ओबीसीच्या विद्यार्थ्यांच्या संदर्भात जी महाज्योती अस्तित्वात आली त्या महाज्योतीच्या निधीच्या बाबतीमध्ये या महाराष्ट्रातल्या सरकारकडून आणि विशेष करून अर्थमंत्र्याकडून जी सापत् वागणूक मिळते आहे त्या, त्या संदर्भात ओबीसीची न्यायालयीन लढाई लढणारे एक चळवळीतले कार्यकर्ते माननीय मंगेश मंगेशजी ससाने आणि मी आज आम्ही महाराष्ट्रातल्या जनतेलाही आव्हान करत आहोत ओबीसीच्या विद्यार्थ्यांना आवाहन करत आहोत ओबीसीच्या चळवळीमधल्या नेत्यांना आवाहन करत आहोत आमदार खासदारांना आवाहन करत आहोत मंत्रिमंडळामध्ये बहुसंख्येने बसलेल्या जन्मान ओबीसी आणि कर्तृत्वाने मात्र ओबीसीच्या प्रश्नावरती आवाज न उठवणाऱ्या सर्व ओबीसी मंत्र्यांच्या सदसत वेगबुद्धीला आम्ही आवाहन करत आहोत कि महाज्योतीच्या विद्यार्थ्यांच्या संदर्भात या महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्राच्या अर्थमंत्र्यांकडून दुजाभाव केला जातोय त्यांना निधी दिला जात नाही पीएच डीच्या विद्यार्थ्यांना नोंदणी दिनांकापासून जो फरक मिळायला हवा तो फरक मिळत नाही महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना फक्त पाच महिने सहा दिवसाचा स्टायपल मंजूर झालेला आहे मिळालेला आहे पण त्या तुलनेमध्ये मध्ये मात्र मात सारथीच्या विद्यार्थ्यांना आठ आठ नऊ नऊ लाखाचा वन स्ट्रोक अमाऊंट स्टायपल त्यांना मिळत आहे म्हणजे सारथीला बारतीला एक न्याय आणि महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना मात्र एक न्याय हे झालं फक्त पीएचडीच्या विद्यार्थ्यांच्या स्टायपन बाबत पण याच्यापेक्षाही एमपीएससीचे विद्यार्थी आहेत युपीएससीचे विद्यार्थी आहेत प्रोफेशनल कोर्सेसला तर अजून महाज्योतीला परवानगीच नाही त्याचबरोबर भारत देशाच्या बाहेर जाऊन स्कॉलरशिप घेऊन किंवा काही कोर्सेसला प्रोफेशनल कोर्सेसला जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये तर महाज्योतीकडं सर्व अनाबंदी कारभार आहे या सगळ्यावरती उत्तर एकच दिलं जातं की महाज्योतीला निधी मिळत नाही महाज्योतीचा क्वांटम किती आहे महाज्योती ज्या ओबीसी प्रवर्गामधल्या मुलांच्या हिताच्या संदर्भात शिक्षणाला चालना देण्यासाठी जी महाज्योती अस्तित्वात आली त्या महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना या महाराष्ट्राचे अर्थमंत्री मी सरळ सरळ नाव घेऊन सांगतो मी गेल्या आठ दहा दिवसापासून या महाराष्ट्रामध्ये माननीय अजितदादा पवार साहेब हे नेहमी ने सामाजिक न्यायाच्या बाबतीमध्ये दुय्यम वागणूक विद्यार्थ्यांना असा आमचा त्यांच्यावरती आरोप आहे मी अगदी रॅन्डमली तुम्हाला काही गोष्टी तुमच्या समोर मांडायचा प्रयत्न करणार आहे त्यानंतर आमचे मित्र एडव्होकेट जी ससाने काही तुम्हाला डिटेल आकडेवारी वस्तुनिष्ठ माहिती तुम्हाला देतील पण या अजितदादा पवारांवरती आमचा आरोप आहे की अजितदादा पवारांना इथल्या कारखानदारीमध्ये जास्त इंटरेस्ट आहे अजितदादा पवारांना या महाराष्ट्रामधल्या सारथीच्या प्रत्येक गोष्टीमध्ये जास्त इंटरेस्ट आहे एका बाजूला सारथीला एकोणीसशे करोड रुपये निधी दिला जातो पुण्यामध्ये सारथीला एखाद्या शेअर मार्केटच्या बिल्डिंगला लाजवेल अशी इमारत पुण्यामध्ये उभी राहिलेली आहे मी आज अॅडव्होकेट मंगेश ससानेजी आणि मी आणि या महाज्योतीच्या विद्यार्थ्यांच्या वतीनं या अजितदादा पवारांना एक आव्हान करणार आहोत की या सारथीच्या मधले दोन फ्लोअर हे आमच्या महाज्योतीच्या कार्यालयासाठी त्यांनी उपलब्ध करून द्यावे ज्या दिवशी आमच्या महा महाज्योतीला जागा भेटेल आमच्या महाज्योतीला निधी भेटेल आमच्या महाज्योतीच्या इमारतीची पायाभरणी होईल पुन्हा बिल्डिंग उभी राहील आणि ज्या दिवशी बिल्डिंग उभी राहील त्या दिवशी आम्ही ते समजलेल्या सारथीला ते दोन फ्लोअर आम्ही परत करू हा झाला इमारतीच्या बाबतीमध्ये आज सारथीसाठी दिलं पाहिजे सारथीला देण्याबद्दल आमचा विरोध नाही सारथीला आज छत्रपती संभाजीनगरमध्ये इमारतीचे दोन बिल्डिंग उभ्या सुरू आहेत कोल्हापूरला सुरू आहेत अनेक ठिकाणी पायाभरणी चालू आहे ते डिटेल अॅडव्होकेट मंगेशजी देतीलच तुम्हाला पण सारथीच्या बिल्डिंगमध्ये महाज्योतीच्या कार्यालयाला आम्हाला परवानगी मिळावी दोन फ्लोअर आम्हाला मिळावेत कारण हे हे गव्हर्नमेंट जर महाराष्ट्रातल्या प्रत्येक समाजातलं प्रत्येक घटकात जर समान न्यायालयाने पाहत असेल तर सारखीच्या बिल्डिंगमध्ये महाज्योतीचं कार्यालय अथवा महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना एखादी चांगली स्टँडर्ड अभ्यासिका काय उपलब्ध होऊ नये ही आमची मागणी या सरकारकडे आहे आणि मग एमपीएससी यूपीएससी युपीएससी असेल बजेट असेल हे झाले विद्यार्थ्यांच्या महाज्योतीच्या संदर्भात पण त्याच्याही पलीकडे जाऊन या महाराष्ट्रामधले बारा बलुतेदार अकरा अलुतेदारांचे जी काही आर्थिक विकास महामंडळ आहे या महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या तोंडावरती

गेल्या दहा पंधरा दिवसापासून ज्या व्यवस्थेला अर्थमंत्र्यांना जे प्रश्न विचारले त्याची उत्तरं कोण कोण देत नाहीये आणि कोण देताना दिसत नाही जी आकडेवारी आम्ही मानतोय किंवा आम्ही विचारतोय तर त्याची आम्हाला तांत्रिकदृष्ट्या पुराव्यानिशी कोणी मागणी देत नाही तर या संदर्भात आता पहिल्यांदा मी सारथीचा सा जो विषय आला तर आपण सारथी ही संस्था मराठा कुणबी कुणबी मराठा प्रवर्गातील जे आमचे बांधव आहेत त्यांच्यासाठी ज्या विविध योजना आहेत त्या योजना म्हणजे स्कॉलरशिप असतील त्यानंतर एमपीएससी युपीएससी स्पर्धा परीक्षांचे जे स्टॅटमेंट असतील त्या त्या संदर्भात त्या सगळ्या योजनांचा शासनातर्फे जो लाभ आहे तो लाभ देण्यासाठी आहे आणि महाज्योती ही जी आहे ही सर्वप्रथम महाराष्ट्राला गळलं पाहिजे महाज्योतीच्या अंडर काय काय येतं तर ओबीसी मधल्या तब्बल साडेचारशे जाती त्याच्यामध्ये ओबीसी एन टी आलुतेदार बलुतेदार मायक्रो ओबीसी सी जवळजवळ महाराष्ट्रामधील तेरा कोटी महाराष्ट्रामधील सहा कोटी जो ओबीसी आहे चोपन्न टक्के त्याच्यामधील जे विद्यार्थी असतात त्या विद्यार्थ्यांसाठी ही महाज्योती आहे आता मी सारथीचे जे मुख्यालय किंवा सारथीला ज्या आस्थापनांसाठी जो शासनाने आणि तो दादांनी जो फंड वर्ग केलेला आहे अलॉट केलेला आहे बजेट ते मी तुम्हाला आपल्या सर्वांनाच वाचून दाखवतो आणि सर्वात प्रथम महाज्योती असेल सारथी असेल ह्या दोन्ही संस्था ह्या ओबीसी महामंडळ ओबीसी मंत्रालया अंतर्गत आधी होत्या पण त्यानंतर माननीय अजितदादांनी सारथी आणि अण्णासाहेब पाटील महामंडळ हे त्यांच्या नियोजन विभागाच्या अंतर्गत घेतलं म्हणजे सारथीच सा आणि अण्णासाहेब पाटील महामंडळाचं पालकत्व अजितदादांनी स्वतःकडे घेतलं मग माझा सवाल आहे अजितदादांना दादा का बर मग तुमच्या सगळ्या सोयऱ्या असतील गणगोतातले असतील तुम्ही घरातले जे तुमची पोर आहेत त्यांच्या संस्था तुम्ही स्वतःकडे घेतल्या आणि मग मा महाज्योतीला का बरं तुम्ही मग ओबीसी मंत्रालयात ठेवलंय आता सारथीला काय काय ह्या आस्थापनांसाठी किती निधी दिलाय ते मी वाचून दाखवतोय आणि हे शा, शासनाकडून आलेलं पत्र आहे सारथीच सा पुणे मुख्यालय जमिनीचे क्षेत्रफळ एक्केचाळीस गुंठे त्याला प्रशासकीय मान्यता रक्कम सत्याऐंशी पॉइंट एकोणपन्नास कोटी विभागीय मुख्यालय कोल्हापूर एक हेक्टर पंच्याऐंशी आर म्हणजे जवळजवळ सहा एकर जागा एकशे अठ्याहत्तर कोटी आदितदा त्यासाठी दिलेले सारथीय सारथी विभागीय कार्यालय नाशिक एक हेक्टर दहा आर आणि एकशे सदुसष्ट कोटी नाशिकच्या बिल्डिंगला सारथी विभागीय कार्यालय छत्रपती संभाजीनगर एक हेक्टर चोवीस आर आणि एकशे चाळीस कोटी या सगळ्या जनता दिलेत सारथी विभागीय कार्यालय खारघर याला पस्तीस आर पस्तीस गुंठे जागा खारघर मध्ये लक्षात घ्या मुंबईमध्ये आणि एकशे चाळीस कोटी सारथी विभागीय कार्यालय लातूर एक हेक्टर साठ आर म्हणजे जवळपास साडेतीन एकर जमीन एकशे बहात्तर कोटी सारथी विभागीय कार्यालय नागपूर अडुसष्ट दीड एकर आणि एकशे त्र्याहत्तर कोटी सारथी विभागीय कार्यालय आता जे आहे ते मुख्यालय त्याला एक एकर जागा आहे आता विभागीय कार्यालयाचं काम खूप जोरात चालू आहे मध्ये त्याला एक हेक्टर अठरा आर एक हेक्टर अठरा आर म्हणजे तीन एकर जागा औंधमध्ये मोक्याच्या जा ठिकाणी एकशे चौपन्न कोटी त्याचं काम चालू आहे सारखीय विभागीय कार्यालय अमरावती याला दोन पॉईंट चोवीस दोन हेक्टर चोवीस आर म्हणजे जवळजवळ हे साधारणतः सात एक एकर झालं एकशे एकाहत्तर कोटी अशी एकूण तेराशे साठ कोटी हे फक्त सारथीच्या बिल्डिंगसाठी हे दिलेले आहेत आणि टार्गेट हे दोन हजार सव्वीस मध्ये पूर्ण करायचं आणि याच्या उलट महाज्योतीला फक्त नाशिकला जागा मिळलेली आहे त्याला अजून निधी मिळाला ना, नाही आणि नागपूरला फक्त साठ कोटी दिले पुण्याच्या जागेचं मी सारथीच सांगतो महाज्योतीच्या संचालकांनी मागणी केली होती औंद येथे अठरा एकर जागा दुग्ध विभागाची पशुची पशुची जागा त्यातली आठ एकर जागा द्या हे पत्र आहे आणि या पत्रावर जिल्हाधिकारी कार्यालय कार्यालयाच पत्र आहे तहसीलदार पुणे तहसीलदार पुणे यांनी पत्र दिले कुणाला तहसीलदार महसूलांना की आम्हाला ही जागा द्या आणि या तहसीलदार महसूल पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाचे यांनी यांना पत्र दिले की तुम्हाला वाचून दाखवतो तुम्ही म्हणजे पालकत्व जो घेतो तो किती महत्वाचा असतो हे आपल्याला कळते याच्यामध्ये ये कळवण्यात येते की आपले कडील आदेश क्रमांक दिस दिस दॅट दॅट पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण यांना अटी शर्तीवर प्रदान केलेली आहे सदरची जागा त्यानुसार सदर जागेचा ताबा सदर संस्थेस दिनांक नऊ सात दोन हजार एकवीस रोजी दिलेला आहे आणि सदर संस्थेत जागा प्रदान केल्यामुळे विषयांकित नमून संस्थेस जागा वाटपासाठी उपलब्ध नाही म्हणजे काय आम्ही पीएमआरडी जागा देतोय त्यामुळे तुमच्या महाज्योतीला आम्हाला जागा उपलब्ध नाही हे आजित दादांचा सा सामाजिक न्याय सारथीला एक एकर जमीन उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने सादर करण्यात चार अनुषंगाने माहिती सादर करण्याबाबत कळवले करू कळवण्यात आलेले असून प्रस्तुत प्रकरणी मंडल अधिकारी यांच्या मार्फत चौकशी करून मुद्दा क्रमांक दोन अन्वय अहवाल सादर केलेला आहे त्यानुसार कळवण्यात येते की प्रस्तुत मिळकत आपले कडील आदर्श आदेश क्रमांक चार ऑब्लिक एकवीस अन्वय महानगर महानगर आयुक्त तथा मुख्य अधिकारी कार्यकारी पुणे महानगर प्रदेश प्रा, विकास प्राधिकरण पुणे यांना अटी व शर्तीवर प्रदान केली आहे त्यानुसार सदर जागेचा ताबा सदर संस्थेस दिनांक नऊ सात दोन हजार एकवीस रोजी देण्यात आलेले आहे सदर संस्थेस जागा प्रदान केल्यामुळे नमूद संस्थेस जागा वाटपासाठी उपलब्ध नाही सदर माहिती आपल्या पुढील कार्यवाही सविनार साधत आहे सोबत मंडलाधिकारी यांचा अहवाल व इतर कागदपत्रे जोडलेले आहे <laughs> दिलेली नव्हती त्याच्या <laughs> त्याच्या आधीची आधीची मागणी मागणी होती त्याच्या आधी त्याच्या आधीची मागणी होती ते पण देतो तुम्हाला मी दोन हजार एकोणीस मध्ये मागणी केलेली दोन हजार एकोणीस पण नाही ठीक आहे दोन हजार पंधरा मध्ये सॉरी दोन हजार एकोणीस मध्ये मागणी केलेली कुठली दोन हजार आठ महाज्योती दोन हजार अठरा सारथी दोन हजार अठरा दोन हजार अठराचे स्थापन आहे दोन तर एकंदरीत निधी आणि जागेमध्ये कसा भेदभाव होतोय हे आपण पाहिलं आता आपण कर्ज वाटप बघू अण्णासाहेब पाटील महामंडळ जे आहे त्या अण्णासाहेब पाटील महामंडळाला आतापर्यंत किती अर्थसहाय्य शासनामार्फत दिलं हे माहितीच्या अधिकारामधले माहिती आहे ह्याच्यामध्ये दोन हजार अठरा एकोणीस ते दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये दोन हजार अठरा एकोणीस ला सत्तर कोटी दोन हजार एकवीस बावीस ला दोनशे कोटी दोन हजार बावीस तेवीस ला ऐंशी कोटी दोन हजार तेवीस चोवीस ला तीनशे चाळीस कोटी दोन हजार चोवीस पंचवीस ला तीनशे तेवीस कोटी असे एक हजार त्रेसष्ट कोटी रुपये अण्णासाहेब महामंडळाला कर्ज वाटपासाठी दिलेले आणि आता माझ्याकडे ओबीसी महामंडळाची ही आकडेवारी आहे ती मी दाखवतो दोन हजार पंधरा सोळा सात कोटी दोन हजार सोळा सतरा आठ कोटी दोन हजार सतरा अठरा नऊ कोटी दोन हजार अठरा एकोणीस नऊ पंच्याऐंशी कोटी शून्य नाहीत ना वरती नऊशे नाही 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 शून्य नाहीत ना, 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 ना ते त्यांनी दिले अर्धी अर्धी लोकसंख्या लोकसंख्या एकंदरीत तीनशे अडोतीस कोटी दिलेले आहेत ओबीसी महामंडळाला आणि अण्णासाहेब पाटील महामंडळाला एक हजार कोटी का तुमच्या हातामध्ये सत्तेच्या आणि तिजोरीच्या चाव्यात म्हणून का तुमच्या हातामध्ये राज्याची सत्ता आहे म्हणून आमची संख्या किती आहे अण्णासाहेब पाटील महामंडळामध्ये कोण लाभार्थी आहेत कुठल्या वर्ध्या लाभार्थी आहेत त्यांची संख्या किती आहे या प्रमाणामध्ये आम्हाला चारपट तुम्ही निधी दिला पाहिजे ना तर एकंदरीत हा सगळा जो आमच्यावर डिस्क्रिमिनेशन होतोय हा भेदभाव होतोय फक्त -भक्ते मग तुम्ही फक्त ओबीसी आणि मग तुम्ही जात पाहून हे करताय का असा असा तुझा भाव करताय का महाराष्ट्रात प्रेस करा